मराठा आरक्षणाबद्दल सुप्रीम कोर्टातून सर्वात मोठी बातमी. नमस्कार मित्रांनो, धन्यवाद न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. गेल्या अनेक वर्षांपासून महाराष्ट्रातील मराठा समाज आरक्षणाचा प्रश्न गंभीर बनलेला आहे. यासाठी अनेकांनी आंदोलने केली, मोर्चे काढले, उपोषणे केली, तर काहींनी आपल्या प्राणाचे बलिदान दिले. पण मराठा आरक्षणाचा प्रश्न अजूनही म्हणावा तसा सुटलेला नाही. मात्र मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी मराठा आरक्षणासाठी उभारलेल्या लढ्यानंतर राज्यातील महायुती सरकारने निवृत्त न्यायमूर्ती शिंदे समिती नेमली. त्यांनी राज्यातील अनेक भागात शोध मोहीम राबवून लाखो कुणबी नोंदी आढळल्या. त्यामुळे कुणबी नोंदीच्या आधारे ओबीसी आरक्षणाचे दाखले मराठा बांधवांना देण्याचे काम राज्य सरकारकडून सुरू आहे. त्यामुळे अनेक वर्षाच्या मेहनतीचे फळ खऱ्या अर्थाने मिळत असल्याचे पाहायला मिळते. मात्र मनोज जरांगे पाटील हे सरसकट ओबीसीतून आरक्षण द्यावे यासाठी ठाम आहेत. त्याला ओबीसी नेते मंत्री छगन भुजबळ यांच्यासह काही नेत्यांचा विरोध आहे. यावर राज्य सरकारने कुणबी नोंदी सापडलेल्या व्यक्तीच्या रक्ताच्या नातेवाईकांना दाखले देण्यास सहमती दर्शवलेली आहे. असे असतानाच मराठा आरक्षणासंदर्भात सुप्रीम कोर्टातून सर्वात मोठी बातमी समोर आलेली आहे. मराठा समाजाला आरक्षण देण्यासंदर्भात राज्य सरकार व काही व्यक्तींनी सादर केलेल्या क्युरेटिव्ह पिटिशन याचिकेवर सुप्रीम कोर्टाने स्वीकारलेले असून त्यामुळे मराठा आरक्षणासंदर्भात हा सर्वात मोठा दिलासा मानला जात आहे. याबाबत मराठा आरक्षण याचिकाकर्ते विनोद पाटील यांनी सांगितले की क्युरेटिव्ह पिटिशन बाबत सुप्रीम कोर्टाने आज भाष्य केले आहे. येत्या 24 जानेवारीला सुप्रीम कोर्टात पुन्हा एकदा क्युरेटिव्ह पिटिशन सुनावणीसाठी ठेवली आहे. याचा अर्थ असा होतो की क्युरेटिव्ह पिटिशन सुप्रीम कोर्टाने नाकारली नसून ती स्वीकारली आहे. त्यामुळे आम्हाला विश्वास आहे की लवकरात लवकर यात सुनावणी होईल आणि मराठा समाजाला हक्काचे आरक्षण मिळेल, असे मोठे वक्तव्य याचिकाकर्ते विनोद पाटील यांनी केलेले आहे. त्यामुळे गेल्या अनेक वर्षांपासून प्रलंबित असलेल्या मराठा आरक्षणासंदर्भात सुप्रीम कोर्टातून मोठी बातमी समोर आली आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं, नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी धन्यवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.